आज मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आलेला आहे आणि गारांचा छडा या ठिकाणी लागलेला आहे. अचानकच हा आज पाऊस 1 मे रोजी आला. आणि आपल्या कंपाऊंडच्या अंदर सुद्धा ह्या गारा. पावसाने आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये धुमाकूळ मचवलेला आहे आणि गारांचा वर्षाव या ठिकाणी होत आहे. ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा धुमाकूळ आणि हा गारांचा वर्षाव.